नंतर परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पासून तर दोन ऑगस्ट पर्यंत हे असा पाऊस दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या विभागामध्ये जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतीची कामे जशी वेळ भेटेल तसे घ्या, कारण की काय झालं की सोयाबीन पिकाव पाणी खाणारी आळी आलेली, म्हणजे हिरवी आळी आहे आणि ती पानं खात आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या सोयाबीनचं खूप अतोनात नुकसान होत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसं वेळ भेटेल तसं तुम्ही फवारण्या करून घ्या. एखादं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक आणि असं मारून तुम्ही तुमचं ते आळी कंट्रोल करू शकता, हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. पण राज्यामध्ये आज नाशिक, उत्तर महाराष्ट्र ते त्या भागाकडे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत राज्यातला परत आता दुसरा टप्पा जे पाऊस येणार आहे एकतीस आणि एक दोन ऑगस्टला पुन्हा मराठवाड्याकडे पुन्हा पा पावसाचा टप्पा राहणार आहे. म्हणजे सा मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र ह्या भागाकडे दुसऱ्या टप्प्याचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात सर्वत्रच पाऊस सगळीकडे पडणार आहे. आणि परत एक सांगू इच्छितो की नाशिक जिल्ह्यामध्ये दौडी ते संगमनेर भाग असा पट्टा आहे की दहा पंधरा गाव येतं, त्या भागामध्ये अद्यापही म्हणजे पाऊस थोडा कमीच आहे. तर त्या सर्व शेतकऱ्यांना आनंद आनंदाची बातमी सांगतो की ह्या दोन दिवसामध्ये तुमच्या भागात देखील चांगला पाऊस बसणार आहे आणि तुमचे देखील पिकं चांगले येणार आहे. आणि परत एक सांगतो की काय वाचतंय तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, पंधरा मे ते तीस मे दरम्यान पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडतो पावसाळ्यात त्या भागामध्ये जास्त पडतो. समजा एखाद्या पंधरा मे ते तीस मे दरम्यान समजा दोडी, एक उदाहरण घेऊ, दोडी सिन्नर भागामध्ये दोडी आहे, तर तिथं पाऊस नाही पडला उन्हाळ्यामध्ये आणि त्याच्या बाजूच्या गावावर इकडं ना नामपूर तिकडं तालुक्यात पाऊस पडला, तर येणाऱ्या पावसाळ्यात नामपूरला दररोज पाऊस पडणार पण त्या दोडीला पडणार नाही, ही अंदाज आहे. मग त्या ठिकाणी.